आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिल्लीच्या तख्तावर खंडाळा तालुक्यातील आदर्श सरपंच रुपालीताई जाधव यांनी केली अतिट गावाची ओळख. दिल्ली इथं महाराष्ट्र सदन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण पुरस्कार 2025 न विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नागरिकांचा केला गेला सन्मान. सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील खंडाळा तालुक्यातील शेवटचं गाव म्हणून डोंगर भागातील ओळखले जाणारे एक छोटंसं अतिट हे एक गाव. या गावात विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी सर्वांगीण विकासाचा खारीचा वाटा उचलत असतात. गावच्या विकासासाठी प्रयत्न करत असतात. अतिट गावच्या विद्यमान आदर्श सरपंच व उपसरपंच सदस्यांना ग्रामस्थांना एकत्र घेऊन विविध सर्वांगीण विकास कामं करत असतात. अतिट गावच्या सरपंच रुपालीताई जाधव नेहमीच अतिट गावच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीनं सर्वांना घेऊन विकास कामं करत असतात. यामध्ये त्यांनी गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी जलजीवन मिशन योजना, बंदिस्त गटारे, डांबरी रस्ते, सिमेंट रस्ते, स्मशानभूमी सुशोभीकरण, शेतीजोड रस्ते, सभामंडप, मंदिर सुशोभीकरण, शाळा, अंगणवाडी, आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करत असतात. गावामध्ये विविध उपक्रम राबवून समाज प्रबोधनाचं काम करत असतात व सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोहोचवत असतात. त्यामध्ये त्यांनी गावासाठी विविध कंपनीचा CSR निधी उपलब्ध करून गावाचा विकास साधला आहे. यामध्ये एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन प्रकल्प, एकात्मिक कृषी विकास प्रकल्प, एकात्मिक घनकचरा प्रकल्प, जलतारा प्रकल्प, जुन्या जलस्रोतांचं पुनर्जीवन, सौर ऊर्जा उपजीविका, महिला सक्षमीकरण, शेतकरी महिला बचत गट असं विविध उपक्रम राबवून गावचा सर्वांगीण विकासात शाश्वत योगदान देत असतात. केलेल्या कामाचं गावाकडून कौतुक होत आहे. शुभेच्छुक समस्त ग्रामस्थ मंडळ अतिट, ग्रामपंचायत अतिट, गावातील तरुण मंडळ व तसेच विकास सेवा सोसायटी, तंटामुक्ती समिती, शालेय व्यवस्थापन समिती, महिला मंडळ अतिट, भजनी मंडळ अतिट, पुणे मुंबई मार्केट यार्ड, सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी कौतुक करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. कॅमेरामन संदेश चव्हाणसह आपण पाहताय maharashtranewsmarathi.